दिंडोरीतील निकालाची उत्सुकता शिगेला जाऊन पोहोचलेली आहे. उमेदवारासह कार्यकर्त्यांची आता धाकधूक वाढली आहे. मनमाड दिंडोरीतील निकालाबाबत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतो. दिंडोरी मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी मतदान झाल्यानंतर 2 दिवसात निकाल येणार, मात्र उमेदवारांसह कार्यकर्त्यांची देखील धाकधूक वाढलेली आहे. दिंडोरी तालुक्यातील मनमाड, नांदगाव, चांदवड आदी भागांमध्ये निवडणुकीच्या मतमोजणीसह निकालाची प्रतीक्षा लागली आहे. मनमाड नांदगाव मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी मनमाडचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी संवाद साधलाय, पाहूयात.
मोदी सरकारने जे कांद्याच्या संदर्भात निर्णय घेतलेले ते देशाचे हिताचे असल्यामुळे दिंडोरी मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त भारतीताई पवार ह्या आघाडीने निवडून येतील एवढी मला पूर्ण खात्री आहे.
100%.
100% ने 101% खात्री आहे. आणि परत भारतामध्ये सुद्धा मोदी हे 407 सीटाच्या वर हे जाणार आहेत.
जो कार्यकर्त्यांच्या बळावर हे सर्व झालं, तर कार्यकर्ता एकजुटीने त्या ठिकाणी उभा राहिला आणि निश्चित भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने निवडून येणारच आहे. या मतदारसंघात कांद्याविषयी मोठा गैरसमज केला होता, परंतु शेवटच्या 4-5 दिवसामध्ये तो गैरसमज आम्ही दूर केलेला आहे.